आंदोलनातून काही ना काही मार्ग निघतो, कारण हा आपण गेल्या 20 ते 25 वर्षापासून अनुभवलेल्या गोष्टी आहेत, आहे का नाही? आपले ते दराडे साहेब, त्यांना सुद्धा नाव ठेवावं लागेल. त्यांनी निवडणुकीच्या वेळेस आपल्याला पुढे केलं, आहे का नाही? GR आम्ही काढून दिला, आम्हाला मतदान करा, म्हणजे आपला वापरच केला ना. मग आपला वापर केला, आपल्याला काहीच नाही मिळालं, म्हणून लोक आत्महत्या करायच्या मार्गावर आले. माझा
महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय संघ आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व लढाऊ सैनिक आज घोरपडा देवीच्या अशा पवित्र जागेवर आपण बसलेलो आहोत. त्या पवित्र देवस्थानाचं मनोभावे आपण नमन करून, खरं म्हणजे काल हे आंदोलन ठरत असताना अल्पावधीत आपलं परवा आंदोलन सुरू केलं. आपण अचानक आंदोलन करायचं ठरवलं आणि काल देखील शिर्डी येथे खूप मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात आणि आज देखील रंधा
नाही कुणाच्या बापाचं.
घेणार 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 होश में आओ मुख्यमंत्री, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, शिक्षण मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, शिक्षण मंत्री होश में आओ. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब. मातरम, वंदे मातरम.
होश में आओ, होश में आओ, अर्थमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, अर्थमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ,
निधीची तरतूद निधीची तरतूद, 100% अनुदान, सर्व शाळांना 100% अनुदान.
झालीच पाहिजे.
ठप्पा वाढ, ठप्पा वाढ.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
14 ऑक्टोबरचा शासन निर्णय, 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय, 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय. शिक्षण समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा घेणार घेणार
घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार घेणार. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
टप्पावार झालीच पाहिजे. टप्पावार झालीच पाहिजे. टप्पावार झालीच पाहिजे. अनुदान आमच्या मिळालंच पाहिजे.
अनुदान 100% अनुदान 100% अनुदान भारत माता की वंदे वंदे घेणार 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 घेणार.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जय. मातरम. मातरम. जलसमाधी घेणार. जलसमाधी घेणार.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या शाळांवर जवळजवळ 72,000 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी गेल्या 25 वर्षापासून विनावेतन काम करतात. सरकारने या सर्व शाळांना कायमस्वरूपी मान्यता दिलेल्या होत्या. कायमस्वरूपी विनातत्वावर मान्यता दिलेल्या असल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी जवळजवळ 200च्या वर आंदोलनं केली. त्यानंतर सरकारने कायम शब्द हटवला आणि टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं मान्य केलं. ज्यावेळेस टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं मान्य केलं त्यावेळेस पहिला फॉर्म्युला होता 20%, 40%, 60% आणि 80%. सरकारने त्यामध्ये 2014ला सरसगट शब्द आणला आणि तो अनुदानाचा फॉर्म्युला बदलवला. ठीक आहे, जर सरकारच्या काही धोरणांनी बदलवला असेल, परंतु त्यानंतर दरवर्षी टप्पावाढ होण्याला पाहिजे होता, तर सरकारने अद्यापर्यंत टप्पावाढ केलेला नाही. आता कुठेतरी ह्या सर्व शाळा 60% अनुदानावर गेलेल्या आहेत आणि त्यानंतर अघोषित काही शाळा आहेत तर त्यांना एक छदाम आत्तापर्यंत मिळत नाही. म्हणून आमची सरकारकडं कायमस्वरूपी मागणी आहे का या शाळा सर्व शाळांना 100% अनुदान दिलं पाहिजे, परंतु सरकार त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. आता देखील 14 ऑक्टोबर 2024ला शासनाने आदेश केला, शासन आदेश निर्गमित केला का या शाळांना 1 जून 2024 पासून पुढील वाढीव टप्पा दिला जाईल, ही घोषणा करून देखील शासनाने त्यातून पळ काढला.
नागपूरला अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये निधीची तरतूद केली नाही. त्यानंतर आत्ता अधिवेशन चालू आहे, अजिबात निधीची तरतूद नाही. म्हणजे शासनाने 2019ला सुद्धा अशीच फसवणूक केली आणि 18 वर्षाचा आमचा पगार गायब केला. आज देखील त्याच अवस्थेमध्ये सरकार असल्यामुळे शेवटी आम्हाला नाविलाज झाला. परवा आमच्या एका बांधवानं गळफास घेऊन आत्महत्या केली नागरगोजे सरांनी. आणि त्याच पद्धतीनं आम्हाला असं वाटतंय की सरकारला जास्तीत जास्त आत्महत्या झाल्या पाहिजे, जास्तीत जास्त लोक मृत्युमुखी पडले पाहिजे आणि मगच सरकार जर अनुदान देण्यात असेल. आणि जर सरकार जर खिजून खिजून मारत असेल, गेल्या 20-25 वर्षापासून सरकार खिजून खिजून या सर्व सेवकांना मारण्याचा विचार आहे. म्हणून आमच्या मनात असं आलं का सरकारला मारण्यापेक्षा आम्ही स्वतः जलसमाधी घेऊ किंवा आत्मदहन करू, या स्वरूपानं आपलं मरण पत्करू आणि सरकारवरचा बोजा कमी करू, हा खरं म्हणजे उदात्त हेतू. परंतु आमची एक मागणी, माफक मागणी अशी आहे का आम्ही मेल्यानंतर शासनाने या सर्व आमच्या 72,000 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, हीच खरं म्हणजे आम्हाला सर्वांना भावपूर्ण आदरांजली ठरेल. धन्यवाद.